इकडे आर्याला अभिजितच्या बोलण्यावरून वाईट वाटलेलं असतं, त्यामुळे ती वर्षाताईंशी बोलत असते. ती वर्षाताईंना म्हणत असते की सूरज आणि अभिदादा इथे बसले होते त्यावेळेस अभिजित माझ्याबद्दल इनडिरेक्टली सूरजला बोलत होते की जर एखादा व्यक्ती आपल्या ग्रुपमध्ये स्टँड घेत नसेल, त्याला वाटत असेल की आपलं आपण खेळावं, तर आपण का त्याच्याबद्दल स्टँड घ्यावं किंवा आपण का ते त्याच्यासाठी उभं राहावं. मी कधी घेतला नाही आहे स्टँड. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस निकीचे समोरच्या लोकांचे भांडण होतं त्यावेळेस हे लोक मला समोर करतात की जा तू नड म्हणून, आणि प्रत्येक वेळेस मी नडली आहे पण. मग त्यावेळेस वर्षाताई म्हणतात हो बरोबर आहे. आणि त्यानंतर मग आर्या म्हणते की मला ज्यावेळेस इंडिव्हिज्युअल खेळायला भेटते, माझं मत मांडायला भेटते, त्यावेळेस काय प्रॉब्लेम आहे? अहो मला संधी मिळाली होती की इरिना कशी आपल्या विरुद्ध खेळते हे दाखवून देण्याची, मग मी का तिला इंडिव्हिज्युअली मी नॉमिनेट केलं म्हणून काय झालं? प्रत्येक वेळेस यांच्याच मनानुसार मी चालायचं का? आणि सतत हे दाखवून देतात की हिला कळतच नाही, हिला समजतच नाही. अहो असं का करतात हे? म्हणजे मी किती कर करते तरीही हे लोक माझ्याशी असंच वागतात. ह्यांना नडता येत नाही आणि मी जर एखाद्या वेळेस इंडिव्हिज्युअल खेळायचा प्रयत्न केला तर काय यांना प्रॉब्लेम होतो, असं ती वर्षाताईंना बोलत असते.